कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
खरं तर Ladki Bahin Yojana ही तर कधीच बंद करू नये. लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये अध्यक्ष महाराज, मी अर्थमंत्री महोदयांचं अभिनंदन करेन. मला याची जाणीव आहे की मंत्रालयात गेल्यावर काही अधिकारी असं म्हणतात की हे अनप्रोडक्टिव्ह आहे. माझं मत आहे अध्यक्ष महाराज, हे अनप्रोडक्टिव्ह नाही आहे, हे आमचं दायित्व आहे, ही आमची जबाबदारी आहे. 2 कोटी 52 लाख महिलांना आपण पैसे देताना आपण 50दा विचार करतो, 50दा. आणि मी पुढे आकडे देईल अध्यक्ष महाराज, दरवर्षी मात्र दिलंच पाहिजे. कर्मचाऱ्यांनाही परिवार आहे, पण त्यांना पैसे देताना मग कोणी आकडे मोजत नाही. मला तर काही विरोधी पक्षातल्या लोकांचं आश्चर्य वाटतं. खरं तर अध्यक्ष महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचं ते उत्तम वाक्य आहे. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना एक प्रश्न विचारला की तुमच्या राज्यात, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात स्त्रीचं स्थान कुठं आहे? छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, आमच्या घराच्या देवाऱ्यामध्ये स्थान आहे. आणि अध्यक्ष महाराज, हे निसर्गानेच व्यवस्था केली आहे. अध्यक्ष महाराज, तुम्ही लाडक्या बहिणीचे पैसे थांबवा किंवा त्याच्यावर जी टीका करता की राज्याची अर्थव्यवस्था खराब झाली, अर्थव्यवस्था खराब झाली नाही असं म्हणणाऱ्यांची मानसिक अवस्था खराब झाली आहे. अध्यक्ष महाराज, कोणत्याही आमच्या आई बहिणीचं नाव घ्या का आपण अध्यक्ष महाराज, कोणाचंही नाव घ्या, नावाच्या अक्षरात शेवटचं ए किंवा आय असतो. का ए आणि आय असतो अध्यक्ष महाराज? कारण स्त्री ए ग्रेड काम करते आणि इंटेलिजंटली काम करते. कोणत्याही महिलेचं 99% महिलेच्या नावातला शेवटचा शब्द ए किंवा आय असतो. याचं कारण स्त्रीचा दर्जा हा निश्चितपणे पुरुषांपेक्षा मोठा आहे. पण लाडक्या बहिणीला पैसे दिले रे दिले तर काही लोकांचं पोट का दुखते हे मात्र मला समजलं नाही. ते टीका का करतात अध्यक्ष महाराज? मी माननीय मंत्री महोदयांना काही सूचना अध्यक्ष महाराज करणार आहे. मला एका गोष्टीचं थोडस खंतही आहे अध्यक्ष महाराज. आता ही खंत व्यक्त करताना माझी मोठी अडचण होते. मी काही बोललो की टीव्ही चॅनलवाले आपले दाखवतात घरचा आहेर, करता आजकाल पत्रिकेत आहेर आणू नये, आहेर स्वीकारल्या जाणार नाही असं लिहून येतं. मी काही बोललो की मग ते म्हणतात की मंत्री केले नाही म्हणून नाराज आहे. खरं तर ते गाणं मला आवडते, कारण आमचे नेते ज्यांच्यावर मी मनापासून प्रेम करतो ते नितीन गडकरींचं नेहमीच एकदम मस्त गाणं ते गुणगुणतात की तुझसे नाराज नहीं जिंदगी हैरान हूं मैं, तेरे मासूम सवालों से परेशान हूं मैं. कधी कधी जेव्हा पत्रकार विचारतात की तुम्ही नाराज आहे का, तेरे मासूम सवालों से परेशान हूं मैं. शेवटी आम्ही या सभागृहात अध्यक्ष महाराज कोणत्या पदावर जाण्यासाठी आलो नाही. निवडणूक जिंकणे हे आमच्या आयुष्यात लक्ष नाही. आमच्या मतदारसंघाच्या दीन दुर्बल शोषित पीडित अंध अपंग निराधार सह्याचं मन जिंकणं यासाठी अध्यक्ष महाराज आम्ही इथं मुद्दे मांडतो. मी मान्य उपमुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून देऊ की खरं तर काय लक्ष दिलं पाहिजे. आज राज्याचं उत्पन्न वाढू शकतं, महत्तम संसाधनाचा उपयोग करता येतो. आता साधं स्टेट ओन टॅक्स रेव्हेन्यू स्वतःचा कर महसूल कमी झाला आहे, मग त्याच्यावर आपल्याला लक्ष द्यावं लागेल. 2017-18 मध्ये आपला स्वतःचा कर महसूल जास्त होता, आता थोडा कमी झाला आहे. मग आपल्याला या संदर्भामध्ये जे अधिकारी चमकेश आहे, काही अधिकारी कसे असतात, काम कमी चमचेगिरी जास्त, त्यांना मोठ्या पदावर देता कामा नये अध्यक्ष महाराज. ते मंत्री आले की एकदम हाजी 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 करतात. काही अधिकारी असतात जहां भी रखेंगे भगवान की मर्जी, पण काम करतात. मग अशा सर्व व्यवस्थेमध्ये आपल्याला उत्तम अधिकाऱ्यांची टीम करता येईल का?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.